बरं, आणखी एक असा प्रश्न आहे का तुमची सभा हिंगण्याला लागली होती म्हणते, तुम्ही तिथं होते नाही, नागपूरजवळचं हिंगणा.
मला माहित नाही साहेब, मला ते पण कोणी मला बोलावलं नाही.
हां, तर तिथे काय झालं म्हणते का आपले कार्यकर्ते एकामेकाले डसले म्हणते, थेट एकामेकाले डसले म्हणते कार्यकर्ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या प्रकार काय आहे?
माझ्या मागं काय झालं, माझ्या पाठी मागं
नाही नाही, बदनामी तुमची होऊन राहिली ना, कार्यकर्ते कसे डसले एकामेकाले,
नाही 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 नाही, माझ्या मागं कोणी काही करतं माझी कधी बदली होणार नाही आहे.
म्हणजे डसले तरी चालते.
नाही नाही, माझ्या मागं कोणी कार्यकर्ता कोणी काही बी करत असन तुम्ही त्याच्यावर मी लोड नाही घेत. माझे कार्यकर्ते समशंग आहे, सक्षम म्हणजे सक्षम आहे ते सक्षम म्हणजे ते कोणी माझ्या नावाखाली ते काहीच नाही करू शकत.
सॅमसंग. बरोबर. नाही, तुमचं म्हणजे त्यांच्यावर असं वचक नाही का कार्यकर्त्यावर?
नाही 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 नाही,
ते डसून राहिले, कोणाला बोकडून राहिले कार्यकर्ते.
कोणी कोणाला काही बोकड नाही, कोणाला काही नाही बोकडा. मी काय सांगितलं
बोकडला आहे हिंगण्याला, एकामेकाला बोकडलं, डसले, हा कसा प्रकार होऊन राहिला?
नाही अतुलजी, तुम्हाला मी सांगितलं का जनता भटकलेली आहे, यांना एक
नाही, इथं थोडंसं थांबवतो. जनताच नाही, आपणही भटकलो आहे.
कसं कसं म्हणजे मी मला काम धंदा सोडून माझा व्यवसाय करून मी जनजागृती करून राहिलो.
कसं म्हणजे
राष्ट्रीय एकता विचार म्हणजे मी कुठे भटकलो आहे?
आपण दिवसभर भटकत नाही का सिलेंडरचं काम करायला?
अरे मग व्यवसाय आहे तो.
मग तेच तर भटकणं म्हणून राहिलो मी.
मग भारतातला प्रत्येक माणूस भटकलाय. कोण 2 रुपये कमावते, कोणी 100 कमावते, कोणी 500 कमावते, कोणी 1000 कमावते. प्रत्येक माणूस एकमेकाला गुंतलेला आहे. पण एवढा मोठा आपण व्यवसाय करून, गॅसचा व्यवसाय करून मी आपण जनतेत जनजागृती करून राहिलो. तर राष्ट्रीय एकता विचार म्हणजे सरकार भारतामध्ये बनवा, जनतेला वाचवा, जनते परिवाराला वाचवा.
बरं, तुम्हाला राजकारणाचे तर फोन येतातच. मागे मला समजलं की सर्पमित्र म्हणून तुमची निवड झाली होती साप पकडासाठी.
नाही नाही, ते
हा,
मला कोण्याही प्रकार मला सांगा, मला सोन्यासारखी बुद्धी आहे, हिऱ्यासारखी बुद्धी आहे, मी काय सापा धरायला जाईन?
नाही, असं तुमचे कार्यकर्ते म्हणत होते.
नाही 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 नाही, म्हणून म्हटलं कोण का माझ्या काय म्हणे, मग ज्या बाबतीत मला सोन्यासारखी हिऱ्या मोतीसारखी मला बुद्धी आहे, मी काय तिथं लट घेऊन जाईन? ज्या बाबतीत मी जनतेचं भलं सोसून राहिलो, ज्या बाबतीत मी जनतेचं भलं सोसून राहिलो, मी काय तिथं लट घेऊन जाईन?
नाही, जनतेचंच भलं आहे ना साप पकडणं म्हणजे.
नाही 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 नाही.